नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. नाश्त्याचा प्रकार बनवणार आहे. याचे मी छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. असे हातानेच तुकडे करून मिक्सरमध्ये टाकलेले आहेत, ते आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे मिक्सरला बारीक करून घेतलं ना की याच्यावरती थोडासा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा, जास्त नाही, अगदी थोडंसं. याच्यामुळं काय होतात, जे भाकरीचा आपण भुगा बनवतो ना खाण्यासाठी, तो एकदम मऊ होतो. कांदा वगैरे परतस तोपर्यंत हे छान मऊ होईल. कढई तापलेली आहे, याच्यामध्ये आपण ना तेल टाकून घेऊयात. अगोदर अर्धा टीस्पून मोहरी टाकून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यानंतर अर्धा टीस्पून जिरं टाकून घेऊ. कांदा आणि हिरवी मिरची दोन्ही एक बरोबरच मी परतून घेणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर टोमॅटो, शेंगदाणे वगैरे टाकायचे असतील ना तरीसुद्धा छान लागतात, परंतु मी एकदम साध्या पद्धतीने भाकरीचा भुगा बनवणार आहे. खाण्यासाठी खूप चवदार लागतो हा भाकरीचा भुगा. अर्धा टीस्पून हळद, लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं तेल टाकून मी पुन्हा छान असं परतून घेते सर्व. आणि मिक्सरला भाकरी जी बारीक केली होती ना ती आपण याच्यात टाकून घेऊयात आता. हा जो भाकरीचा भुगा आहे ना तो चवीला खूप छान लागतो. खाताना असाही खाऊ शकता किंवा याच्यामध्ये रस्सा भाजी टाकून सुद्धा छान लागते. तुमच्याकडं भाकरी शिल्लक राहिल्यावर तुम्ही काय करता मला नक्की सांगा की तुम्ही शिल्लक राहिलेल्या भाकरीचं काय करता. आणि भाकरी भाजलेली असते त्याच्यामुळे नाही याला जास्त वेळ परतायची पण गरज नाही. या स्टेपला आता मी गॅस बंद करत आहे. मस्त असे गरम गरम भाकरीचा भुगा तयार झालेला आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.